हॅलो गाईज, तर आज आपण अंड्याचा झणझणीत असा रस्सा करणार आहोत. त्यासाठी आपण सर्वात आधी अंड्यामध्ये पाणी टाकून अंडे उकडायला ठेवलेले आहेत. आता अंडे उकडून झालेले आहेत, तर आता आपण अंडे क्लीन करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने त्याचं कवच पूर्णपणे काढलेलं असलं पाहिजे. आता आपण सामग्रीकडे जाऊया. सर्वात आधी एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा, एक गड्डा लसूण, थोडेसे डाळवे. डाळवे हे तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, किती घ्यायचे ते. एक लाल भडक असा टोमॅटो आणि हिरवीगार कोथिंबीर. सर्वात प्रथम खोबरे हे खिसून घेऊन तव्यावरती जरासे भाजून घ्या, याने चव चांगली लागते. त्यानंतर लसणाच्या काही पाकळ्याही तव्यावरती जराशा भाजून घ्या. खोबरं आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकजीव करून वाटून घ्या. हे बघा, आता आपलं वाटण करून तयार झालेलं आहे. तर आता आपण भाजीच्या तयारीला लागूया. तर सर्वात प्रथम आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचा तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये खोबरं आणि लसूण याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकून घेऊन मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करूया आणि थोडंसं परतून घेऊया. कोथिंबीर परतून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं डाळीचं पीठ ॲड करूया. डाळीच्या पिठाने जरासा घट्टपणा येतो. आता आपण यामध्ये मसाले यूज करूया. मी जास्त काही मसाला वापरणार नाही आहे. सर्वात प्रथम बादशाह चिकन मसाला आणि लकीचा मटन मसाला मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, कोणताही चालेल. त्यानंतर आपण 1 चमचा काळा तिखट आणि चिमूटभर हळद घेऊया. काळं तिखट, चिमूटभर हळद आणि लकीचा मटन मसाला मी एका वाटीमध्ये एकत्र करून घेत आहे, कारण नंतर भाजी करताना मला जास्त गडबड होणार नाही.
तर चला, आता आपण कढईमध्ये मिक्स केलेलं वाटण हे चांगल्या पद्धतीने लाल झालेलं आहे. आता आपण यामध्ये मसाला ॲड करून घेऊया आणि परतून घेऊया.
मसाला असा मस्त असा भाजलेला आहे आणि त्याने तेल सोडलेलं आहे. तर आता आपण यामध्ये अंडी ॲड करून घेऊया.
अंडी मसाल्यामध्ये एकत्र करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया आणि नंतर मंद आचेवर गॅसवरती हे आपली भाजी अशी राहू देऊया. तर आपली होममेड अंडा करी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. जरी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.